बघा, 17.5मीटर व्यासाच्या वर्तुळाकार कुस्त्याच्या आखाड्याभोवती कुंपण तयार करण्यासाठी किती लांबीचा दोर लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी वर्तुळाचा एक जो आखाडा आहे कुस्त्याचा, हा आखाडा म्हणजे कसा आहे तर वर्तुळाकार आहे. म्हणजे इथं वर्तुळाचा परिघ काढण्याचं जे सूत्र असते त्या सूत्राचा अवलंब करायचा. सर, हे सूत्र नाही ना हो, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र आहे 2 पाय आर. आता त्याचंच हे संक्षिप्त रूप म्हणजे circumference is equal to pi multiply diameter. लक्षात, त्या सूत्रामध्ये 2 आर म्हणजे आर डबल दाखवला. आता आर डबल म्हणजे काय? त्रिज्याची दुप्पट. आता त्रिज्याची दुप्पट म्हणजे काय तर व्यास. व्यासाला डायमीटर म्हणतात. म्हणजे तेच सूत्र आहे, फक्त त्या सूत्राला संक्षिप्त केलं. हे ते सूत्र आहे वर्तुळाचा परिघ काढण्याचं. प्रस्तुत सूत्राचा अवलंब लेकरांनो लक्ष द्या. हे सी म्हणजे सरकम्फरन्स अर्थात परिघ, पाय डी. गोष्टी लक्षात घ्या. पायची किंमत 22 सप्तमांश. आता इथं डायमीटर म्हणजे हे व्यास असते. हा व्यास इथं मल्टिप्लाय गुणीला स्वरूपात मांडायचा. लेकरांनो, हा भाग जातो 2.5 न. साधा आणि सोपं, 22 आणि 2.5 यांचा गुणाकार 55. हे सगळे माप मीटरमध्ये, म्हणून 55 मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके.
वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तिथं तुम्हाला असंख्य विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विविध परीक्षार्थ्यांनी विचारल्या असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.